सारंगखेडा येथील ऐतिहासिक दत्तप्रभूंच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. यानिमित्त दर्शनासाठी भाविकांच्या जवळपास किलोमीटरपर्यंत महिला आणि पुरुषांच्या रांगा होत्या. पहाटे मंगलस्नान, विडा अवसर, उपहार, आरती करून भाविकांसाठी मंदिर 3 वाजता खुले करण्यात आले. महिलांची दर्शनासाठी मोठी रांग होती. सारंगखेडा येथील एकमुखी दत्तप्रभूंचा यात्रा उत्सव भाविकांसाठी आनंदाची पर्वणी ठरतो. शहादा दोंडाईचा रस्त्यावर जवळपास किलोमीटरपर्यंत रांगा लागल्याचं दृश्य दिसून आलंय. पहिल्या दिवशी जवळपास 70 ते 75 हजार भाविकांनी श्री एकमुखी दत्ताचे दर्शन घेतले. सुमारे 100 तोळा उतरवून भाविकांनी नवस फेडले. 20 मानतेचाही नवस या ठिकाणी फेडण्यात आलाय. तुलेत केळी, साखर, पेढे, सफरचंद, गूळ, नारळ आदींची तुला उतरविण्यात आली. पौर्णिमा व दत्तजयंती एकत्र असल्याने दत्त जन्मोत्सवानिमित्त अनेक भाविकांनी परराज्यातून येत दत्ताचे दर्शन घेतले. अनेक महिला व पुरुष पंचक्रोशीतून पायी येऊन नवस फेडताना दिसलेत. महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते चेतक फेस्टिवलचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, तहसीलदार दीपक गिरासे, पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक किरण बारे, जयपाल सिंह रावल, शहादा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अभिजित पाटील, सरपंच पृथ्वीराज रावल, रणवीर रावल, प्रवणराज रावल, कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव संजय चौधरी आदी उपस्थित होते.